यवतमाळ वाशिम याच्या फॉर्म भरण्याच्या सभेसाठी इंडिया आघाडी व महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये तुमच्या सर्वांचे भावी खासदार संजय जी देशमुख यांच्या सभेसाठी इथं उपस्थित असणारे माझे मित्र आदित्यजी ठाकरे ज्यांनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं असे माणिकरावजी ठाकरे साहेब तसंच इथं उपस्थित असणारे शिवाजीरावजी मोघे वसंतरावजी पुरके उपस्थित असणारे मिर्झा साहेब तसंच धीरजजी लिंगाडे साहेब सुनीलजी भुसारा तसंच बेग साहेब अमितजी जनक चतुर्वेदी साहेब उपस्थित असणारे माजी आमदार कासवाल साहेब उपस्थित असणारे ययाती नाईक भाऊ सुनीलजी दाबेकर राजेंद्र भाऊ गायकवाड वर्षाताई निकम किशोरजी इंगळे प्रफुल्ल भाऊ तसंच प्रवीणजी देशमुख राहुलजी ठाकरे रविकांतजी वर्पे बाळासाहेबजी मांगळकर संतोषी ढवळे उपस्थित असणारे उद्धव ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालणारी ओरिजिनल शिवसेना त्याचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालणारी ओरिजिनल राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते काँग्रेसचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आप रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खोबरागडे गट व तसंच सर्वच घटक पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते पत्रकार व इथं उपस्थित असणारी निष्ठावंत आणि स्वाभिमानी यवतमाळ आणि वाशिम या मतदारसंघातली सर्व जनता मी काही घोषणा देतो तुमचा आवाज फक्त या भागात नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गेला पाहिजे मी ऐकलंय कि तुम्ही फार ताकदीने लढता शक्तीने लढता एकदा तुमचा सगळ्यांचा आवाज आपण बघूया छत्रपती शिवाजी महाराज की संत सेवा महाराज की भगवान बिरसा मुंडा की जय भीम संजय जी, खर तर असं म्हणलं जात यवतमाळ आणि वाशिमच्या लोकांनी ठरवलं तर ते होतच आणि इथं असणाऱ्या लोकांच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर आणि वातावरण बघितल्यानंतर तुम्ही आजच खासदार झाला असं माझ्या सारख्याला त्यातून वाटत खर तर आपण जेव्हा फॉर्म भरायला जातो एखाद्या फॉर्म भरण्याची सभा जेव्हा घेतो तेव्हा आपल्या विरोधात असणारा जो पक्ष आहे त्यांचा उमेदवार सुद्धा जाहीर झालेला असतो इथं काय परिस्थिती आहे काय परिस्थिती इथ आहे का त्यांच्याकडे उमेदवार का माहिती तुम्हाला घाबरले ते तुम्हाला कारण का हे इलेक्शन तुम्ही सगळ्यांनी हातामध्ये घेतलेलं आहे अरे निष्ठाला काय किंमत असते का नसते तुम्ही जर बघितलं तर संत संत सेवालाल महाराजांची भूमिका काय होती त्यांनी सामान्य लोकांना विश्वासात घेतलं निष्ठेसाठी लढले लोकांसाठी लढले असं म्हणलं जातं त्यांच्याकडे नऊशे प्रामाणिक आणि निष्ठावंत मावळे होते पण एवढी कमी संख्या असताना सुद्धा त्यांनी ब्रिटिश सारख्या बलाढ्य शक्तीला हरवलं हा इतिहास या भागामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी बारा बलुतेदार आणि अठरा बगर जातीच्या जा सर्व लोकांना एकत्रित केलं आणि अख्ख्या जगाला दाखवून दिलं स्वराज्य काय असत हे जे महान व्यक्ती होऊन गेले त्यांची एक खासियत महत्वाची गोष्ट म्हणजे हे कधीही दिल्ली समोर झुकले या भागामध्ये काय परिस्थिती आहे महायुतीतले सर्व आमदार आणि खासदार काय केलं त्यांनी विचार सोडला तुम्हाला सोडलं निष्ठा सोडली आणि काय केलं पळून गेले के आणि दिल्ली समोर झुकले तिकीट मिळावं यासाठी दिल्लीच्या फेरा करता अहो महामानवांनी आम्हाला शिकवलं दिल्लीसमोर झुकायचं नाही त्या पद्धतीने या भागातला सर्वसामान्य व्यक्ती जगतो निष्ठेला प्रामाणिक आहे आणि सहज तुम्ही सत्तेसाठी लोकांना सोडून गेला तुम्ही मग या लोकांना उत्तर कोण देणार हे फक्त नेते देणार का तुम्ही हे इलेक्शन ताब्यात घेणार सांगा एवढा कमी आवाज ऐकण्यासाठी आम्ही इथं आलो नाही जरा हात वर करून सांगा हे इलेक्शन तुम्ही हातात घेणार आहात का अख्ख्या महाराष्ट्रात अख्ख्या भारतामध्ये हे लोकसभेचं इलेक्शन लोकांनी हातात घेतले जे या देशामध्ये चाललंय या राज्यामध्ये चाललंय हे लोकांना नाही पटत कुटुंब आणि पार्टी फोडून इलेक्शन लढणं हे लोकांना पटत नाही लोकांसाठी विचार महत्वाचे आहेत आणि शिव शाहू फुले आंबेडकरांचे विचार हे आपल्या रक्तामध्ये ध्यानामध्ये आहेत आणि त्या विचाराने आपण सर्वजण लढत आहोत पण असं म्हणलं जात जे पळून गेले त्यांच्याकडे खूप पैसा आहे पैसा मग पैशाची ताकद मोठी का लोकांची ताकद मोठी काय वाटत तुम्हाला तुमची ताकद मोठी आहे तुमच्या विचाराची ताकद मोठी आहे आणि या इलेक्शन मध्ये हीच ताकद या सर्व भ्रष्टाचारी आणि पळून जाणाऱ्या नेत्यांच्या विरोधात लढण्यासाठी देशमुख साहेबांना निवडून आणण्यासाठी आपल्याला ही ताकद पाहिजे ही भूमी आदरणीय वसंतराव नाईकांची भूमी जेव्हा त्यांच्याकडे पद होत तेव्हा त्यांनी शपथ घेतली होती काय शपथ घेतली होती कष्ट करायसाठी मी लढणार त्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी मी लढणार शेतकऱ्याच्या ज्या कुठल्या आणि त्याच दिवशी ते बाहेर निघाले आता का निघाले कशा निघाले हे तुम्हाला माहित होत का नव्हतं अरे पण रक्षाबंधन कशासाठी बांधता खासदार म्हणून इथं असताना जनतेला न्याय देण्यासाठी तुम्ही बांधता इथं असताना युवांना हाताला काम मिळावं यासाठी बांधता इथं असताना शेतकरी जर अडचणीत असेल तर ती अडचणी सोडवण्यासाठी तुम्ही बांधता इथं असणाऱ्या माझ्या माता भगिनी जर आज सुरक्षित त्यांना वाटत नसेल तर त्यांच्यासाठी तुम्ही बंधन बांधायला पाहिजे होत पण तुमच्या भावाकडनं मोठ्या भावाकडनं तुम्ही बंधन कशासाठी बांधून घेतलं तुम्ही सुरक्षित राहावं म्हणून तुम्ही बांधता अरे मग इथं असणाऱ्या जनतेच सा काय साडेचार वर्ष हे खासदार कुठं होते तुम्ही बघितलं का या खासदारांना अहो इथं जर तुम्ही शेतकऱ्याला विचारलं ते वन्य चे जे हल्ले होतात आणि शेतीला जे नुकसान होतं ते केंद्राकडनं आपल्याला सोडवता आलं असतं पण गेल्या वीस वर्षामध्ये या खासदारांनी ती अडचण सोडवली का मग कशासाठी खासदार तुम्हाला व्हायचे आज पलीकडे खासदार व्हायला हो कुणी इच्छुकच नाही कारण का तुम्ही सर्वजण संजयराव देशमुखच्या आणि त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहिलेला आहेत मला देशमुख साहेबांना विचारायचे देशमुख साहेब तुम्ही भाषणामध्ये बोललात मला खासदार व्हायचं हो आणि मला माझ्यासाठी खासदार नाही हो व्हायचं इतिहास झाल्या जनतेसाठी खासदार व्हायचं बरोबर का नाही मग जर देशमुख साहेब तुमच्यासाठी खासदार होण्यास हो तयार आहेत एका बलाढ्य शक्तीच्या विरोधात तयार आहेत जर त्यांच्याकडे पैसा असताना सुद्धा हा साधा कार्यकर्ता त्या मोठ्या बलाढ्य शक्तीसाठी लढायला तयार आहेत आणि पलीकडच्या बाजूला जर कोणाला इच्छाच नसेल लढायला तर त्यांच्या पाठीमागे मतदान करून काय करायचे आपल्याला लढवया लोकांना लढवया नेत्याला लढून द्यायचे आणि आपल्या महाविकास आघाडीचे इथले भावी खासदार आणि तुमच्या सर्वांचे उमेदवार हे संजयजी देशमुख साहेबांच्या पाठीमागे हे आपल्या सर्वांना तिथे उभं राहायचे इथ सारे काही लोक मला भेटले त्यांनी मला सांगितलं काही प्रमाणात विकास काही तालुक्यांमध्ये झालाय मी म्हटलं मग काय झालं अहो एक एक रोड नाही ते एक, एक काम करण्यासाठी थी। तीस तीस टक्के कमिशन घेतली दलाली घेतली आहे का नाही खरं मग आपापल्या आप तालुक्यामध्ये तुम्ही गेल्यानंतर तिथं महायुतीचा जो कुठला आमदार असेल मंत्री असेल ते जर तुम्हाला सांगत असेल हजार कोटी रुपये आणले तर मग हजार कोटी त्या मतदारसंघामध्ये आले असतील तर त्यांना व्यक्तिगत खिशामध्ये किती रुपये तीन गे गे गेले तीनशे कोटी रुपये गेले का विकासासाठी गेले नाहीत हे स्वाभिमानासाठी गेलेले नाहीत हे फक्त स्वतःची घर भरण्यासाठी तिथं गेलेली आहेत आणि जे स्वतःचा विचार करतात त्यांना उत्तर हे लोकशाहीच्या माध्यमातून येणाऱ्या लोकसभेलाच आपल्या सर्वांना द्यावं लागेल मग देणार का नक्की का उनले तापले गरम झाले तर वातावरण गरम करायचं का नाही करायचं ते तुम्हीच करू शकता आणि इथं आल्यानंतर तुमच्याकडे बघितल्यानंतर इथलं वातावरण महाविकास आघाडीच्या बाजूने गरम झालेलं आपण सर्वजण बघू शकतो काय कपाशीची परिस्थिती आज परवडतं का कपाशी आज अहो दोन हजार चौदा ला जेव्हा भाजप सत्तेत येत होत त्यांनी सांगितलं होतं पुढच्या पाच वर्षामध्ये शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही डबल करू काय कपाशीचे दोन हजार तेरा ला साडेसहा ते सात साथ हजार आठ हजार रेट होते आणि तुम्ही उत्पन्न डबल करायला निघाला होता अहो दहा वर्षानंतर तेवढेच रेट राहिले हो खताचे रेट वाढले डिझेलचे रेट वाढले पेट्रोलचे रेट वाढले आणि कपाशीच्या बाबतीत तुम्ही जीएमचं जे आमचं बियाणं असतं त्याच्यावर काम न केल्यामुळे आमची उत्पादकता कमी झाली आणि आमचा हा कष्टकरी शेतकरी आज अडचणीत आलाय मग इथं असणाऱ्या खासदाराला तिथं पडलं नव्हतं कि तुमच्या भावाला जाऊन सांगायला की आमचं जे काय थोडंसं काम करा आमच्या शेतकऱ्याला परवडत नाही आणि सात हजारामध्ये त्याचं घर चालत नाही तर त्याला त्याच्या कापाशीला कुठंतरी बारा हजार रेट मिळाला बाईल एवढं धाडस इथं असताना महायुतीच्या नेत्याला झालं होतं का नव्हतं गप्प बसले सगळे सोयाबीनची काय परिस्थिती इथं परवडतंय का तुम्ही विकासासाठी महा महाविकास आघाडीला सोडून महायुतीमध्ये गेला इथं असताना कुठल्या तरी आमदाराने जे महायुतीमध्ये आहेत आमच्या पक्षात होते तेही सोडून गेले आदित्य भाऊ ठाकरे यांच्या मतदारसंघात होते तेही सोडून गेले अरे पण त्या सोडून गेलेल्या लोकांनी तुमचा सोयाबीनचा प्रश्न मांडला होता का नव्हता अरे मग कसला विकास फक्त तुमचा विकास म्हणजे सगळा विकास का मग अशा पद्धतीने ह्या गोष्टी होत असतील याचा विरोध हा आपल्या सर्वांना करायचा आहे पण ते काय म्हणतील तुम्हाला माहिती का मोदी साहेब तुम्हाला सगळ्यांना वर्षाला सहा हजार रुपये देतात आणि शेतकऱ्याला सहा हजार रुपये देतात म्हणजे शेतकऱ्याला विकत घेतला असं ते म्हणत असतील त्याला उत्तर देणार का मला स्वाभिमान आहे तुम्ही दिलेले हे पैसे आम्हाला नको पण आमच्या सोयाबीनला भाव द्या आमच्या कपाशीला भाव द्या जर आमच्या सोयाबीनला कपाशीला चार पाच रुपये जर जास्त किलोला मिळाले तर कदाचित आमच्या हातामध्ये दीड दीड लाख रुपये जास्त येतील पण त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करता आणि सहा हजाराच्या गप्पा तिथं घेता आणि आमच्या मतं विकत घेता नाही पटणार नाही आम्ही सहन करणार हे सांगण्याची वेळ या लोकसभेला आलेली आहे अहो गेल्या वेळेस लोकसभेला काही इतर पक्षाचे नेते उभे होते पण मी सर्वांना सांगतो दोन हजार चोवीस ला होणार नाही पण चुकून जर भाजप सत्तेत आलं तर ता संविधान आणि लोकशाही या देशामध्ये राहणार नाही एखादा तिसरा पक्ष इथं उभा राहिला आणि मत विभाजन करण्याचा अजून चालणार नाही जर असं जर आपले तिसरा पक्ष कुठला तरी उभा राहिला आणि मतं त्याच्याकडे गेली आणि चुकून जर हेच खासदार जर, जर इथं निवडून आले तर याच नुकसान हे आपल्या सर्वांना त्या ठिकाणी होईल त्यामुळे कुठंतरी तुम्ही समजून घ्या मत फाटाफाटी नको महाविकास आघाडीच मशाल या चिन्हावर संजय जी देशमुख जे उभे आहेत त्यांच्या पाठीमागे भक्कंपणे आपल्या सर्वांना तिथं उभं राहायचं त्यांचा उमेदवार कदाचित बदलला जाईल असंही म्हणलं जातं संजय जी राठोड साहेबांना कदाचित तिथं तिकीट मिळू शकत भावनिक राजकारण चालणार नाही निष्ठा ही आपल्या सर्वांची महत्वाची आहे आणि समजा चुकून जर संजय राठोड साहेबांना भाजपकडनं महायुतीकडनं जर तिथं तिकीट मिळालं तर मी त्यांना आव्हान करतो चित्रा वाघ ताईंना इथं तुम्ही प्रचारासाठी बोलवा महिलांचा सन्मान आमच्यासाठी महत्वाचा आहे संत सेवालाल महाराजांनी ही शिकवण आम्हाला दिली छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा ही शिकवण आम्हाला दिली महिलेचा स्वाभिमान हा जपलाच पाहिजे महिलेचा मान हा केलाच पाहिजे त्यामुळे या इलेक्शन मध्ये तुम्हाला उत्तर देत असताना अनेक विषयाला उत्तर द्यायचंय पण मतदान करत असताना फक्त महाविकास आघाडीच एक चिन्ह ते म्हणजे कुठलं चिन्ह आहे आपलं कुठलं मशाल हे चिन्ह आहे उमेदवार कोण राहणार पाठीमागे इथं जे जे सब सभेसाठी आलेले आहेत त्यांनी आपापल्या गावामध्ये फोन करायचा आपापल्या नातेवाईकांना फोन करायचा आणि सगळ्यांना सांगायचं की संजय जी देशमुखांना आपल्याला तीन लाख मत अधिकाने निवडून द्यायचे तीन लाख आता संजय राव देशमुख हे आपले खासदार नव्हते पण तुमचे खासदार जेव्हा दिल्लीमध्ये बिझी होते हे तुमच्यात मा होते सामाजिक संघटनेच्या माध्यमातून इथं ते चांगलं काम करतात विविध त्यांच्या संघटना आहेत जेव्हा इथं लोक अडचणीत होते तेव्हा इथं संजयजी देशमुख त्यांचा मित्र परिवार महाविकास आघाडीचे सर्व नेते हे तुमच्या बाजूला तिथे उभे राहिले त्यामुळे आपला माणूस पाहिजे लोकातला माणूस पाहिजे आणि आपला माणूस या मतदारसंघाचा हा संजय देशमुख आहे त्यामुळे त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे तुम्ही उभं राहा आणि जाता जाता एकच सांगतो की श्री पोरा देवीचं दर्शन करण्यासाठी मी अनेक वेळा आलेलो आहे काही दिवसांपूर्वी सुद्धा आलेलो होतो आणि मी हेही तिथं ऐकलेलं आहे की मनापासून जर आपण तिथं प्रार्थना केली तर ती प्रार्थना आपली खरी होती आणि तिथं प्रार्थना करत असताना इथं असणाऱ्या लोकांचं भलं हो या महाराष्ट्रातल्या लोकांचं भलं हो हे जे काय तोडाफोडीचं राजकारण बस कर आणि फक्त सामान्य लोकांच्या हिताचं राजकारण याच्या पुढे झालं बैल असा आशीर्वाद आमच्यासारख्या कार्यकर्त्याला दे असं देवी तिथं मी प्रार्थना केली होती पण अजून एक गोष्ट मला माहिती आहे जे गद्दार आहेत जे निष्ठावंत नाहीत आणि खास करून जे महिलांचा मान सन्मान करत नाहीत अशा लोकांना आशीर्वाद देवी कधी देत नाही असं त्या ठिकाणी माझ्या सारख्याला वाटतं त्यामुळे जाता जाता एकच प्रश्न तुम्हा सर्वांना आहे पुढे बलाढ्य शक्ती आहे है, पैसा आहे है, तंत्र आहे पोलिसांचा वापर केला जाईल भूत ताब्यात तेव्हा तुम्ही एकत्रित आल्याशिवाय एक दाखवल्या दाखवल्याशिवाय तिथं कधी होणार नाही संविधान टिकवायचंय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हे आपल्या टिकवायचे पण त्यासाठी आपल्या सर्वांना एकत्रित यायचंय आणि अख्ख्या भारताला एक संदेश द्यायचा की आमची मराठी माणसं ते सुद्धा स्वाभिमानी मराठी माणसं दिल्ली समोर एवढच मनामध्ये आणि लढा आपल्याला लढायचं पण आहे आणि जिंकायचं सुद्धा आहे या ठिकाणी सांगतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जय स्वाभिमान गरजा हिंदुस्थान चॅनल ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉन वर प्रेस करा